पन्नालाल बगीचा जवळ असलेल्या काँक्रिटीकरण रस्त्याचं थेट आढावा घेऊया. तेथील बांधकाम कामाची गुणवत्ता आणि रस्त्यांविषयी चर्चा करूया. येथील रहिवाशांच्या तक्रारी आणि त्यांना होणाऱ्या त्रासाबद्दल आज आम्ही अधिक माहिती घेऊन आलो आहेत.
सिटी न्यूजने पन्नालाल बगीचा जवळील रस्त्याचं काँक्रिटीकरणाच्या बांधकामाचा थेट आढावा घेतलाय. काही महिने होऊन गेले तरीही रस्त्याचं काम पूर्ण होण्याचा काही ठोस मार्ग दिसत नाही. रहिवाशांच्या मते रस्ता बांधकाम हे निकृष्ट दर्जाचं असून यामध्ये लोखंडी जाळीचा वापर न केल्यामुळे रस्त्याचं बांधकाम लवकरच खराब होण्याची शक्यता आहे. श्वसन त्रासाने स्थानिक नागरिक चिंतेत आहे, कारण या क्षेत्रात धुळीचं प्रमाण वाढलं आहे. जड वाहनांमुळे रस्त्याचं पुढे अधिक नुकसान होईल अशी भीती व्यक्त केली जात आहे.
amravati शहरात अनेक चौकामध्ये काँक्रिटीकरण रस्ते झालेले आहेत आणि आताही अनेक परिसरात काँक्रिटीकरण रस्त्याला सुरुवात झाली आहे. मात्र अनेक रस्ते चकचकीत आणि सज्ज असे सुसज्ज रस्ते पूर्णतः बांधकाम झालेले आहेत. मात्र amravati शहरातील पन्नालाल नगर परिसरातील याच पन्नालाल बगीचा समोरच बांधकाम करण्यात येणाऱ्या काँक्रिटीकरण रस्त्याच्या याच ठिकाणी आता अनेक प्रश्न निर्माण होत आहेत. आपण थेट दिलं तर या ठिकाणी आता बांधकामाला सुरुवात होत झालेली आहे. जेमतेम एक महिना याच रस्त्याला झाला आहे. अद्यापही काहीच पन्नास मीटर अंतरावर काम सुरूच आहे. मात्र याच रस्त्याची अवस्था आपण पाहू शकताय. गिट्टी ही स्पष्ट आमच्या सिटीन्यूजच्या कॅमेऱ्यामध्ये कैद होत आहे. दहा लक्ष रुपये निधीमधनं हा रस्ता बांधकाम सुरू झालेला आहे. मात्र रस्ता बांधकामामध्ये खरोखरच दिलेल्या निविदामध्ये याच कंत्राटदाराने संपूर्ण निविदेची पूर्तता केली आहे का, हे सुद्धा आपण या रस्त्यावरच्या दृश्यावरून स्पष्ट होत आहे. दुसरीकडे आपण लक्ष दिलं तर पन्नास मीटर अंतरानंतर आपण पुन्हा एक याच रस्त्याच्या वर एक पुन्हा काँक्रीटीकरणचा कोट बांधण्यास सुरुवात झालेला आहे. तो सुद्धा काहीच इंचाचा आहे. यावर सुद्धा प्रश्न निर्माण होत आहेत की लोहा वापरला आहेत की नाहीत, वापरला नसेलच, कारण की आता दुसरा कोट सुरू आहेत आणि येणाऱ्या पावसाळ्यामध्ये आणि उन्हाळ्याच्या या तडाख्यामध्ये हा रस्ता टिकणार का, हा एक प्रश्न निर्माण होत आहे. कारण की amravati शहरातील इतर रस्त्याच्या ठिकाणी काँक्रीटीकरण रस्त्याच्या बांधकामात लोहा मोठ्या प्रमाणात सलाखी सुद्धा ज्या निविदामध्ये दिल्या असतात त्या संपूर्ण वापरल्या गेला आहे. मात्र पन्नालाल नगर परिसरातील या पन्नालाल बगीचाच्या परिसरामध्ये बांधण्यात येणारा हा काहीच अंतरावरील काँक्रीटीकरण रस्त्याच्या बांधकामात लोहा वापरला नाही.
त्याच्यामध्ये बऱ्याच वेळेस आम्ही सांगितलं की बुवा हे काम व्यवस्थित झालेलं नाही आहे आणि सिमेंट उ धूळ उडते त्या सिमेंटची सर्व. तर कॉन्ट्रॅक्टरनाही सांगितलं, जे काम करणार आहे त्यांनाही सांगितलं. याबाबत मिलिंद बांबल साहेब जे आहेत नगरसेवक, यांनी पुष्कळ मदत केली आम्हाला. आणि ही धुळीने काय व्हायला लागलं की सर्व छाती फुफ्फुसात तीच जायला लागली. त्याच्यामुळे आम्ही दोन महिन्यापासून सर्व इथले नागरिक जेवढे आहेत ते सर्व त्रासून गेलो होतो.
हम्म. हम्म, हम्म.
आणि या सं संदर्भात बराच पाठपुरावा केल्यानंतर या भागाचं काम पुनश्च चालू झालं, त्याच्याबद्दल धन्यवाद.
अच्छा, म्हणजे पुनश्च चालू केलं, थांबलं होतं काम असं हे.
हां हां हे थांबलं म्हणजे एक एक महिन्यापासून आम्ही त्याचा पाठपुरावा करतोच आहे त्याच्याबद्दल.
हां हां.
पण आता त्यांनी त्याच्यात योग्य सुधारणा करून काम करायचं काम सुरू केलेलं आहे.
नाही, पहिला कोट झालाय, दुसरा कोट आता सुरुवात केलेला आहे. तर म्हणजे लोहा वापरला की नाही आता? आपण आहात स्थानिक नागरिक आहात.
नाही, आतमध्ये आतमध्ये लोह त्यांनी वापरला आहे, पण सिमेंटचा जो प्रॉब्लेम आहे, सिमेंट उडून घरामध्ये जे येतं, आता हे तुम्ही इथे पाहताय प्रत्यक्षात की जे दिसतं आहे हे बघा, एक गाडी जरी गेली तर केवढा मोठा धुराळा उडतोय.
हां हां.
आणि आहे लोहा त्यांनी म्हणजे जाळ्या वापरल्या होत्या, पण हे जे सिमेंट उडतं आहे आणि त्याच्यामुळे आरोग्याला जो हेल्थ हॅझर्ड, हेल्थ म्हणजे आरोग्याला जो त्रास होतोय त्याचा जो प्रॉब्लेम आहे तो कमी व्हायला पाहिजे.
म्हणजे पहिल्या कोटमध्ये लोहा याने खाली वापरला. हां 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 बरोबर बरोबर.
इथे सर्व सिनियर सिटीजन्स आहेत आणि श्वास श्वसनाचे त्रास कोणाला काय झाले तर फार अडचणीच्या गोष्टी होऊ शकतात. त्याच्यासाठी आम्ही याचा सर्व पाठपुरावा केला आणि त्यांनी ते मान्य केलं.
लोखंडाच्या जाळी वापरल्याची माहिती येथे स्थानिक नागरिकांनी दिली आहे. त्यामुळे मी शब्दांची पुन्हा दुरुस्ती करतोय की या पन्नालाल बगीचासमोर बांधकाम करण्यात येणाऱ्या काँक्रीट रस्त्यामध्ये आधीच्या या बांधकामामध्ये लोखंडी जाळी वापरली, मात्र या रस्त्यावर धुळीच्यामुळे श्वसनाचा त्रास येथील स्थानिक अनेक नागरिकांना होत आहे. सिमेंटचा जे उडत असलेले धुळीचे कण आहेत, अनेक नागरिकांना त्रास होतोय आणि अनेकांनी तक्रार सुद्धा दिलेली आहेत. एक महिन्यापासून ही तक्रार दिलेली आहेत आणि त्यानंतर सुधारणा केल्याचे त्यांनी स्पष्ट केले. मात्र हा रस्ता खरोखर टिकणार का हे आतापर्यंत आपण सांगू शकत नाही, कारण की येणाऱ्या पावसाळ्यात या रस्त्याचं काय अवस्था होणार ते सुद्धा पाहणे गरजेचे होणार आहे. काहीच अंतरापर्यंत हा रस्त्याचं निधी पास झालेला आहे. दहा लक्ष रुपयाची निधीमधनं बांधकाम सुरू करण्यात आलेलं आहे. मात्र मात्र याच रस्त्याच्या बांधकामामुळे येथील स्थानिक नागरिकांना त्रास निर्माण झालेला आहे. श्वसनाचा, धुळीचे कण उडत आहेत आणि दुसरा जो याच्यावर या रस्त्याच्या वर आता दुसरा टप्पा जो बांधण्यात येत आहे, मात्र त्या टप्प्यामध्ये लोखंडी जाळी नाही ही गोष्ट एक स्पष्ट आपण म्हणू शकतोय. तुम्ही आपल्या नजरेसमोर सुद्धा हे पाहू शकताय की असे केलं तर आपण पाहू शकताय की तीन ते चार इंचापर्यंत हा दुसरा थर लावण्यात येत आहे. हे जर आपण जर पाहणी केली तीन ते चार इंचापासनं आता दुसरा थर लावण्यास सुरुवात केलेली आहे.
आणि या दुसऱ्या थरमध्ये पुन्हा लोखंडाची जाळी वापरली नाही हे मात्र आपण स्पष्ट सांगू शकतोय, कारण की बांधकाम आपल्या नजरेसमोर होत आहे. कॉन्क्रीटीकरण रस्ता आणि दुसरा थर, या दुसऱ्या थरमध्ये लोखंडाची जाळी वापरली नाही, ते सुद्धा तीन ते चार इंचापर्यंत दुसरा थर होत आहे. आणि येणाऱ्या म्हणजे होणारा रस्ता बांधकाम झाल्यानंतर जर वाहने जर गेली तर उडाव येऊन हा दुसरा थर सुद्धा
लहान मुलं शाळेत जातात, त्याच्यानंतर लहान मुलांच्या दुकान हा या रोडवरती ट्रॅफिक जास्त आहे आणि लहान मुलांचा इथे म्हणजे ग्राउंड आहे बाजूला, ग्राउंडवरती मुलं खेळत राहतात. त्याच्यामुळे काय होतं, ही जर धूळ उडून जर लहान मुलांच्या अ, शरीरामध्ये गेली श्वासोश्वासाद्वारे तर त्यांना देखील हा पुढे जाऊन अडचणीचा भाग होणारच आहे ना.
बरोबर बरोबर.
त्याच्यामुळे आमचे
पण दुसऱ्या थरमध्ये पण सुद्धा लोखंडी जाळी वापरणं आवश्यक होतं आहे, बरोबर ना?
आता हे हे टेक्निकल गोष्ट आहे थोडीशी, त्याच्यामुळे मी फार टेक्निकल नॉलेज नाही मला याचं.
हां, तरी आपण पाहिलं आहे amravati शहरामध्ये जे बांधलं बांधकाम झाले आहेत ना,
हो, आता म्हणूनच ते काय खरं ह्या गोष्टी टेक्निकल ज्यांना नॉलेज आहे त्यांनी त्याच्यामध्ये थोडंसं इन्व्हॉल्वमेंट होऊन करायला हवं ते.
जड वाहने आपण म्हणता काय रस्त्याने येत असतात,
हां, जड वाहने तर पुष्कळ जातात, काय स्कूल बसेस जातात, ट्रॅफिक आणि बाकी इतर प्रायव्हेट कार्स, स्कूटर्स, शाळेतल्या मुलांना येणारे जाणारे वाहनं हे भरपूर आहेत या याच्यावरती. आणि लहान मुलं देखील चालत जातात तेव्हा जी ही सिमेंटची धूळ जी उडते ती सर्व त्यांच्या श् श्वसनामार्फत म्हणजे फुफ्फुसापर्यंत पोहोचते.
बरोबर.
त्याच्यामुळे लहान मुलांच्या देखील आरोग्याला हा धोका आहेच. आणि ग्राउंडवरती मुलांना खेळताना देखील या धुळीचा त्रास होतोय.
नाही, कुठेही समजा इमारतीचं बांधकाम सुरू झाले समजा, तर रेतीचे ट्रक म्हणा, गिट्टी ट्रक जर वाहने गेले तर दबाव जर आला या रस्त्यावर, आता दुसरा टप्पा येणे सिमेंटचं बांधकाम सुरू झालेलं आहे.
मग आता हे म्हणूनच म्हटलं की हा टेक्निकल मुद्दा आहे की याचा लोड बेअरिंग कसं असायला पाहिजे, किती असायला पाहिजे किंवा त्याच्यामध्ये कुठल्या टाईपचं मटेरियल वापरलं गेलं पाहिजे, हे तज्ज्ञांनी याची तपासणी करायला हवी.
हां.
पन्नालाल बगीचा जवळील रस्त्याचं काँक्रिटीकरण काम निकृष्ट दर्जाचं आहे आणि रहिवाशांना होणाऱ्या समस्यांचा गंभीर परिणाम होऊ शकतो. यावर त्वरित ठोस कारवाई होणं आवश्यक आहे. आशा आहे की संबंधित अधिकारी यावर लक्ष देतील. पाहत रहा सिटी न्यूज.